सेवागौरव आहे सर्वांनी टाळे वाजून आपण त्यांच्या मान्य पत्रप्रभा पाटील यांना मी सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त सर तुम्ही विजयाताई जाधव यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त काय सांगू इच्छिता मोहनराव पाटील सोगावकर यांच्या सुनबाई आणि संत मारगीर महाराज हायस्कूलच्या मुख्याध्यापिका विजयाताई अशोकराव जाधव यांचा सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यानिमित्तानं विजयाताईच्या पाठीशी उभा राहा म्हणून एक भाऊ म्हणून या ठिकाणी मी त्यांना आलेला आहे त्यांनी अतिशय चांगलं काम संस्थेमध्ये केलेलं आहे संस्थेचं नाव लोक कमवण्याचं काम देखील विजयादाईंच्या नेतृत्वात झालेलं आहे आणि अशा एका नेतृत्वाचं कौतुक करावं अशा एका नेतृत्वाला शुभेच्छा द्याव्या म्हणून या भागाचा आमदार आणि त्यांचा नातेवाईक म्हणून मी या ठिकाणी आलेला आहे मला खूप आनंद आहे की एका शिक्षकाच्या सेवापूर्ती गौड्याला एवढ्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहतात याचा अर्थच त्यांचं काम चांगलं आहे म्हणून त्यांना मी खूप खूप खुँ शुभेच्छा देतो पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो त्यांच्या कारकिर्दीला शुभेच्छा देतो धन्यवाद थँक्यू सर श्री संत बाळगीर महाराज तापसी बुजुर्गचे मी मुख्याध्यापिका ah. सौ लोंढे भिके तसंच माझा सासरचं नाव सौ विजया शुक्रराव जाधव सुगावकर माझ्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी या ठिकाणी या गावातील या भागातील परिसरातील अनेक मान्यवर मंडळी तसंच आमच्या संस्थेचे पदाधिक पदाधिकारी तसंच माझ्या मैत्रिणी आणि महिला तसंच विद्यार्थी बंधू आणि भगिनी या ठिकाणी मी जे कार्य केलेलं आहे या कार्याची पावती म्हणून म्हणा तर मला शुभेच्छा देण्यासाठी एवढी मोठी मंडळी या ठिकाणी जमलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करते मनपूर्वक धन्यवाद देते आणि आभार मानते राजकीय आमदार साहेबांनी हा शब्द शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या शुभेच्छाचा मी जरूर स्वीकार करते मलाही म्हणजे जरी मी सर्विसमध्ये जरी असले तरी एकोणीसशे सत्त्याण्णवला जिल्हा परिषदचं एक इलेक्शन लढवलेलं आहे त्यावेळेला मी नवीन नवीन नोकरीमध्ये मा होते माझी मुलं लहान होते मी माझं मूल मांडीवर घेऊन या भागामध्ये प्रचार करत होते मला त्या क्षेत्रातही आवड आहे जर संधी चालून आली सर्वांची इच्छा असली साहेबांनी संधी दिली आणि जर लोकांचं सहकार्य मला लाभलं तर माझी जरूर इच्छा आहे कारण मला प्रत्येक म्हणजे फक्त हीच नाही प्रत्येक कामामध्ये सेवाभाव कृष्ण भावना प्रत्येक काम जे आपण करतो हो। आहोत ईश्वर भावना मनामध्ये ठेवून ते करायला पाहिजे असं मला वाटतं मग ते शाळेचं असेल घरचं असेल कुठलंही असेल कुठलंही क्षेत्र आता शिक्षण क्षेत्रामध्ये पण मी आहे शिक्षण मंडळात होते आत्ताच सांगितलं मुख्याध्यापक संघामध्ये आहे मराठवाडा विभागावर महिला प्रतिनिधी म्हणून आहे शक्यतो मी एकही मिटिंग मिस करेन अगदी मी मराठवाडा मुख्याध्यापक संघाच्या मिटिंगसाठी पुण्यापर्यंत कोल्हापूरपर्यंत जात होते एकदा आता आमच्या मराठवाडा मुख्याध्यापक नाही सॉरी महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आवारी साहेब महाराष्ट्रातून मी एकटी महिला त्या ठिकाणी प्रेझेंट होते त्यांनी माझं अव... त्यांनी माझं अभिनंदन केलं मॅडम तुम्ही कुठल्या कुठल्या शाळेचे म्हटलं साहेब मी नांदेड जिल्हा लोहा तालुक्यातील एक माझी छोटीशी शाळा आहे त्या शाळेची मुख्याध्यापिका आहे आणि मराठवाडा विभागावर आहे तुम्ही एकट्या महिला प्रतिनिधी महाराष्ट्रातून आज मी टिंगला हजर आहात त्यांनी माझा गौरव केला सन्मान केला आणि शुभेच्छा दिल्या कुठल्याही मला म्हणजे मन लावून करण्याची अगदी तन मन शाळेसाठी तर मी माझं स्व वैयक्तिक धनही लावलेलं ला आहे है। खरं तर हे सांगायचं नसते पण कधी कधी चांगल्या गोष्टी सांगणं भागही पडते तर कुठलंही काम करत असताना मन लावून करावं हो। तसं समाजसेवाही मन लावून केली पाहिजे जर स आयुष्यात साहेबांनी शब्द दिल्याप्रमाणे जर संधी मिळाली तर जरूर माझी मी मन लावून काम करेल तसंच लोकांनीही जर प्रतिसाद दिला सगळ्यांचं सहकार्य असेल तर जरूर मी त्याचा स्वीकार करेल धन्यवाद आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवते थँक्यू मॅडम थँक्यू थँक्यू सर